परभणीसह मराठवाडा आणि संपूर्ण महाराष्ट्रात रस्ता रोको. मागील अनेक दिवसांपासून राज्यात अनेक समाजातून आरक्षणासंदर्भात मोर्चे आंदोलने सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने धनगर समाज एस टी प्रवर्गात आरक्षण मागणी करीत आहेत. याचा विरोध म्हणून परभणी, हिंगोली, नांदेड, जालना, संभाजीनगर या जिल्ह्यांसह राज्यातील सर्वच भागात आदिवासी समाजाच्या वतीने निषेध मोर्चेचे रास्ता रोकोचे आयोजन करण्यात आले होते. या रास्ता रोकोमध्ये समस्त आदिवासी समाजाच्या वतीने जिंतूर तालुक्यात बहुसंख्य आदिवासी समाज असल्याने मुलांच्या शिक्षणासाठी ये जा टाळावी याकरिता निवासी वसतिगृहांची सोय, माननीय मुख्यमंत्री यांनी धनगर समाजाला आदिवासीमध्ये समाविष्ट करू असा अध्यादेश रद्द करून इतर जातीला आदिवासी समाजात समाविष्ट न करण्याची आणि इतर मागण्यांचे निवेदन माननीय तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. त्यात परभणी जिल्ह्यातील जिंतूर आणि जालना जिल्ह्यातील मंठा येथील निषेध मोर्चातील रस्ता रोको विशेष ठरला. जिंतूर येथील आदिवासी समाजाच्या वतीने आयोजित केलेल्या रस्ता रोकोमध्ये सर्वच पक्षातील राजकीय समाज बांधव, नामांकित डॉक्टर, वकील, आदिवासी समाजातील सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
तर सरकारने पूर्ण अभ्यास करावा. जो बाबासाहेबांनी आम्हाला अधिकार दिला आहे त्या बाबासाहेबाच्या अधिकाराला जर हे फेटाळत असतील तर यांचा कोणता अभ्यास आहे, कोणती समिती असा अभ्यास करणार आहे की तो धनगराला आरक्षण देणार आहे?
एक महिला म्हणून पुरुषांच्या सोबत आज तुम्ही इथं खांद्याला खांदा लावून उभे आहेत, उद्या पुढे चालून महिलांची काय नेमकी भूमिका काय असणार आहे?
महिलांची हीच भूमिका असेल, जो पुरुषांची भूमिका असेल तीच महिलांची सुद्धा असेल.
अ, राज्य सरकार वेगळ्या प्रकारचे जी आर काढत आहे. शासनाकडं अशी त्यांनी मागणी केली धनगर समाजाने की आम्हाला आदिवासींचं आरक्षण द्या. आदिवासी हे धनगर नाहीत आणि शासन बळजबरी करते असं तुम्हाला वाटतंय का?
या ठिकाणी या ठिकाणी जे शासन आणि प्रशासन आहे तर त्यांची पोळी भाजण्यासाठी किंवा इलेक हे राजकारण करण्यासाठी हे धनगर हा आदिवासी स समाजाचाच एक घटक आहे असं सांगत आहे. हे चुकीचं सांगत आहे आणि असंवैधानिक सांगत आहे. धनगर आणि आदिवासीचा कुठलाही संबंध नाही. धनगर ही आदिवासीमध्ये जमात आहे पण ती वेगळ्या राज्यामध्ये आहे. महाराष्ट्रात कुठेही धनगराला धनगर ही जुळवाजुळवी होत नाही आणि धनगर आमच्या आदिवासी समाजामध्ये नाहीत. ही एक आमची महत्त्वाची मागणी आहे. घुसखोरी होऊ नये आणि धनगर आदिवासी समाजाच्या ज्या अन्य योजना लाटत आहे त्या योजना त्यांना तात्काळ बंद कराव्या आणि जो या सरकारने लाडक्या बहिणीसाठी सातशे कोटी निधी हा आदिवासी आदिवासीचा वापरत आहे तो निधी तात्काळ त्यांनी बंद करून आदिवासी समाजासाठी तो निधी वापरण्यात यावा अशी या ठिकाणी आमच्या सर्व समाज बांधवांच्या वतीने मागणी आहे. आणि आज जो रास्ता रोको पूर्ण महाराष्ट्रभर होत आहे त्या अनुषंगाने आमचे जिंतूर आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा होत आहे. तर आम्ही शासनाला आणि प्रशासनाला एवढी चेतावणी देतो की आमच्या अटी मान्य नाही केल्या तर यापेक्षाही जास्त तीव्र आंदोलन आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर करण्यात येईल अशी या ठिकाणी मागणी करत आहोत. आणि या ठिकाणी मी माझं दोन मिनिट थांबतो.
सर, महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी धनगर समाजाच्या वतीनं उपोषणं चालू आहेत. नेवासामध्ये उपोषण झालं, लातूरमध्ये झालं, त्याचबरोबर आता महाराष्ट्रभरामध्ये त्यांनी रास्ता रोको केला. तर या अनुषंगानं धनगर समाज हा आदिवासींचा सोबत नाही, म्हणजे तो आदिवासी प्रवर्गामध्ये येऊ शकत नाही. यामागचं नेमकं जे कायदेशीर काही मुद्दे असतील, तुम्हाला काय वाटतं की नेमकं धनगर समाजाला काय अडचणी आहेत, तुम्ही त्यांना का घेऊ शकत नाहीत?
धनगर समाजाने उपोषण करणे, रास्ता रोको करणे किंवा निवेदन देणे हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे, त्यांनी तो करावा. परंतु धनगर समाज हा आदिवासींमध्ये नाही हे सिद्ध झालेलं आहे ऑलरेडी. एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये, दोन हजार दोनमध्ये संविधानाने दिलेल्या अधिकारांचा वापर करून किंवा संविधानाचा वापर करून न्यायालयाने ते सिद्ध करून दाखवलेलं आहे की धनगर हे आदिवासीमध्ये येत नाहीत. त्याचप्रकारे आत्ता सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा निर्णय दिलेला आहे की धनगर हे आदिवासी नाही आहेत, कारण ते कुठलाही निकष आदिवासींचा पूर्ण करत नाही आहेत. त्याचप्रमाणे ध आता जो विपर्यास केला जात आहे धनगड आणि धांगड, मुळात ओरिऑन आणि धांगड ह्या दोन जमाती आदिवासींमध्ये आहेत इतर राज्यांमध्ये, परंतु धांगड हा याचा विपर्यास करून धनगड करण्यात आलेला आहे इंग्रजीमध्ये, परंतु ते धनगड नसून ते धांगड आहे. आणि हे धनगड तर केलाच केला विपर्यास, त्याच्यामध्ये ड चुकून झालं, र लिहिलं. जे लिहिणारे होते ते अशिक्षित नव्हते, ते कायद्याचे पंडित होते, तत्त्वज्ञानी होते, शिकलेले होते. ते काही अडाणी नव्हतं की ड डचं र करणार किंवा असं काही करणार. ही चुकीची मागणी आहे. राहिला प्रश्न मुख्यमंत्री साहेबांचा, त्यांनी आणखीन जी आर काढला नाही आणि ते काढणारही नाहीत, कारण ते असंविधानिक आहे. परंतु कुठलाही समाज ज्यावेळेस मुख्यमंत्री साहेबाकडे जातो त्यावेळेस का राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्यांना बोलणे किंवा त्यांच्या समस्या जाणून घेणे त्यांचं कर्तव्य आहे, त्यांनी ते पार पाडलेलं असेल. परंतु असंविधानिकरित्या त्यांना आरक्षण देतो म्हणणं किंवा देणं हे चुकीचं आहे. आणि असं जर त्यांनी केलं तर पूर्ण आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन करेल, ही समाजातर्फे आणि सर्व संघटनांतर्फे सरकारला चेतावणी आहे.
सध्या आता निवडणुकीचं वातावरण आहे, काही दिवसांमध्ये आता आचारसंहिता लागेल. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवरती दोन समाजात वाद निर्माण करण्याचं सरकारचं षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतं?
हा, नक्कीच आहे. कारण काय माहीत आहे का, आत्ताच फेब्रुवारीमध्ये जो निर्णय दिला होता त्याच्यामध्ये जस्टिस कोमल खट्टा आणि न- न्यायमूर्ती गौतम पटेल या दोघांनीही या धनगर आरक्षणाला नाकारलेले आहे. सरळ सांगितलेले की ध धनगर हा जाती जात जात म्हणून गणला जातो, त्याला द- आदिवासीमध्ये जमातीमध्ये मोडता येणार नाही. पूर्णपणे हा न्याय न्याय न्यायनिवाडा असतानाही इथं शिंदे सरकार काय करतं आहे माहीत आहे का, या जी काय टीसनं दिलेला जो रिपोर्ट होता तो रिपोर्ट पण इथून दाबल्या गेलेला आहे. टीसने रिपोर्टमध्ये पण सरळ सांगितलेलं आहे की धनगर समाज हा आदिवासीमध्ये येत नाही, त्यामुळे धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण दिल्या जाऊ नये. हे एवढं असतानाही पण शिंदे सरकार इथं धनगर समाजाला निवडणूक निवडणुकीचं तोंडावर पाहताना इथं धनगर समाजाला घुसवण्याचा प्रयत्न इथून शिंदे सरकारच्या माध्यमातून होतोय. पण आज आम्ही सगळेजण जिं जिंतूर सकल आदिवासीच्या वतीनं हा रास्ता रोको झाला. भविष्यात जर शिंदे सरकारनं जर अध्यादेश काढला तर नक्की इथं आज आम्ही वाहनं अडवलेत, याच्यानंतर आम्ही रेल्वे पण अडवू, हे आम्हाला सकल सगळ्या.